नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज बघा ही आहे ना कोबी मी बारीक चिरून घेतलेली आहे. तर आज आपण कोबीचे मंचुरियन बनवणार आहे. अशी बारीक चिरून घेतले मी, किसून नाही घेतलेली आणि स्वच्छ धुवून पण घेतले मी. आता बघा ही कोबी आपण बारीक चिरलेली आहे. त्याचबरोबर ना मी एक लहान असं गाजर होतं घरात, तर हे सुद्धा किसून घेतलेलं आहे. यामध्ये तुम्ही कांद्याची पात पण टाकू शकता, शिमला मिरची ते पण टाकू शकता. तर माझ्याकडे गाजर होतं म्हणून मी टाकले आणि एक हिरवी मिरची घेतली बारीक चिरून. आता यामध्ये मी हे काश्मीरी लाल तिखट आहे, तर हे तिखट नसतं, फक्त कलर याचा लाल असतो, तर ते मी एक चमचा घेतले आहे. त्याच्यानंतर आलं आणि लसूणची पेस्ट आहे, तर एक चमचा मी घेते. तसं मी खलबत्त्यात कुटून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण हे बघा चिली सॉस आणि सोया सॉस घेतलेला आहे मी. तर आता हे नवीनच आणले ना, म्हणून आता ते आजच खोलले. तर इथे एक चमचा मी रेड चिली सॉस टाकत आहे आणि एक चमचा मी सोया सॉस टाकते. त्याच्यानंतर तुम्हाला टोमॅटो सॉस टाकायचं तर तुम्ही टाकू शकता. तर मी एवढं टाकत आहे, जास्त असेल तर जास्त टाका तुम्ही. तर इथे मी एक कोबीचा कोबी घेतले, छोटा कोबी. आता हे सगळं आपल्याला आहे ना मिक्स करायचं आहे. आता यामध्ये मी चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर सॉसमध्ये आपण जे सॉस टाकलेत यामध्ये मीठ असतं, त्यामुळे थोडंसं कमीच टाकायचं. आता हे आपण सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. बघा हातानेच मी हे सर्व चांगलं मिक्स करून घेतले. आता याला कसं थोडंसं पाणी पण सुटलेलं आहे, तर यामध्ये आपण मक्याचं पीठ असतं ते घेतलेलं आहे मी. तर आपल्याला थोडं थोडं कर करून असं टाकायचं आहे आणि गरज लागली तर परत टाकेल मी. त्याच्यानंतर मैदा घेतलेला आहे अर्धी वाटी, तर त्याच्यातून मी तीन चार चमचे घेते फक्त आणि थोडंसं उरवून ठेवलेलं आहे. आता आपल्याला हे सर्व हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपल्याला पाणी टाकायची गरज पडतच नाही, कोबीला जे पाणी सुटतं त्याच्या अंगाचं त्यामध्येच आपला हा गोळा मळून होतो.
आता हा थोडासा जो मैदा उरवला होता तो पण मी सर्व टाकून घेतलेला आहे. यामध्ये मी कुठलाही कलर टाकलेला नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं म्हणजे कलर हा फिक्का दिसतोय, लाल दिसत नाही आहे. जर तुम्हाला असा कलर टाकायचा असेल तर तुम्ही कलर पण टाकू शकता. जसं गाडीवर भेटतात लाल लाल तसं भे दिसेल ते. तर बघा असा छान हा गोळा आपण मळून घेतलेला आहे. आता इकडे मी तेल गरम करायला ठेवले आणि तेल आता बघा असं गरम आहे, छान गरम होऊ द्यायचं. नंतर गॅस थोडा बारीक करायचा. जसं आपण भजी सोडतो तसं सोडायचे आहे, लहान लहान सोडायचे म्हणजे मस्त कुरकुरीत होतात. आणि कोबी पण मी किसणीने किसलेली नाही आहे, मस्त सुरीने बारीक कापून घेतले, म्हणजे थोडी कोबी लागायला पाहिजे खातो तेव्हा आपण. उलटपालट करून एक दोन ते तीन मिनटं आपल्याला हे मस्त तळून घ्यायचे आहेत. खूप जास्त गॅस फास्ट ठेवला ना तर वरनं जळून जातील. तर मध्यम गॅसवरती मी तळून घेतलेले आहेत बघा. आणि खूप छान असे कुरकुरीत झाले आहेत, तुम्हाला मी दाखवते. मैत्रिणींनो, तुम्हाला हे माझी रेसिपी आवडली असेल आणि पहिल्यांदा चॅनलवरती असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा, बाजूची बेलसुद्धा प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. छान असा म्हणजे सर्वच असे मी तळून घेत आहे बघा. तर पाहू शकता मस्त असा कलर पण आलेला आहे. तुम्ही आवाज पण ऐका, इतके मस्त कुरकुरीत झालेले आहेत ना. बघा किती मस्त असे झालेत, आतनं पण पाहू शकता तुम्ही. तर मस्त असे हे आपले कोबीचे मंचुरियन तयार आहेत. नक्की बनवा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर परत भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत.